पुण्यासारख्या पुरोगामी, महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये आणि पुण्यासारख्या विद्येचं माहेर असणाऱ्या ठिकाणी अशी घृणास्पद घटना घडते, त्याचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करते. आज खरंच महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित आहेत का? दिवसाढवळ्या जर अशा काही गोष्टी घडत असेल तर हे कितपत योग्य आहे? खरंच महिलांचं सक्षमीकरण, सबलीकरण आणि खरंच महिला सुरक्षित आहेत का, हा प्रश्न उद्भवल्याशिवाय राहत नाही. महिलांसाठी अनेक कायदे निर्माण केले झाले, पण त्याची अंमलबजावणी प्रशासन किती आणि कशा प्रकारे करते हेही बघणं तितकंच गरजेचं आहे. काय असतं, काही गोष्टी झाल्यावर करण्यापेक्षा त्या होण्या अगोदर काही गोष्टी केल्या तर चांगल्या असतात. आता ही घृणास्पद घटना घडली. जसं अक्षय शिंदेंना आपण फास्ट ट्रॅकमध्ये घेऊन लगेच शिक्षेची अंमलबजावणी केली, तसंच ह्या गाडेला गाडायचं आणि त्याच्यावर कठोरात कठोर त्याला शिक्षा कशी होईल हे बघायचं. फास्ट ट्रॅकमध्ये त्याला त्याचं ही केस लढवावी अशीच मी प्रशासनाला विनंती करते, कोर्टाला विनंती करते. त्यामुळे एक समाजामध्ये दहशत निर्माण होईल की बाबा अशी काही घटना आपण केली किंवा घडली तर त्याला लगेच न्याय मिळतो किंवा न्याय दिला जातो. आपलं महायुतीचं सरकार कुठंतरी अकार्यक्षम वाटतं ह्या गोष्टीसाठी, कुठंतरी कमी पडतं असं वाटतं. आज मी एक महिला म्हणून महिलांची व्यथा मांडू शकते की कितपत महिला खरंच सुरक्षित आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा सगळ्या पुण्या, सातारा ह्या जिल्ह्यामध्ये. आज मी लोणंदची माजी नगरसेविका, प्रदेश सचिव म्हणून, महिलांची संघटक म्हणून मी आज इथं माझे प्रश्न इथं उपस्थित करते की महिलांना संरक्षण द्या. त्यापेक्षा मी अशी म्हणेल की महिलांची काळजी चांगल्या प्रकारे कशा घेता येईल याचा सरकारने आणि प्रशासनाने विचार करावा आणि अशा नालायक माणसांना लवकरात लवकर कठोरात कठोर शिक्षा द्यावी, हीच आज मी विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.